अहो वाजंत्री मंडळी आता बंद करा.
आपण सगळी गाड्यातली मंडळी आहेत, चुकीचं आपल्याकडून कृपया शांतता राखायची आहे. गाडा जुंपा.
पोलीस आळंदी पोलीस स्टेशनचे पोलीस, आळंदी पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी कुठे असतील त्यांना सर्वांना
वाजंत्री मंडळी विनंती, अजून विनंती, 2-3 गाड्या फायनलचा विनंती तुम्हाला, बघा सहकार्य करा.
आळंदी पोलीस स्टेशनचे
घ्या मोरे मंडळी घ्या, पुढे घ्या. अ वाजंत्री मंडळी थांबा, अजून विनंती आहे तुम्हाला, थांबा मंडळी.
डिपार्टमेंट तिथं जायचं, डिपार्टमेंट
कृपया दगडी मारू नका.
आणि ते वाजवणारे बंद करा, पुढे
पोलीस स्टेशनचे
वाजंत्री बंद करा, वाजंत्री बंद करा,
वाजंत्री मंडळी बंद करा, डिपार्टमेंट पाठवा, डिपार्टमेंट तिथं.
वारंगे मामा वारंगे मामा बंद करा, वारंगे मामा, वारंगे मामा आपलं नाव खराब होत आहे, वारंगे मामा आपलं नाव खराब होत आहे.
दगडी कोणी ए बा या ठिकाणी घाट थांबवलेला आहे बरं का. बक्षीस तर या ठिकाणी होईल. कृपया नोंद घ्या, राहिलेल्या गाड्यांचा लगेच विचार करू. रोकडा महाराज की.
हॅलो वारंगे मामा नाव खराब होत आहे.
बक्षीस तर या ठिकाणी होईल. कृपया नोंद घ्या, राहिलेल्या गाड्यांचा लगेच विचार करू. रोकडा महाराज की.
हॅलो वारंगे मामा नाव खराब होत आहे.